JAGDISH NEWS Marathi बातम्या, बुधवार दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या खात्यात दिवाळीपूर्वी मदत जमा होणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ग्वाही. राज्यात साठ लाख हेक्टरचे नुकसान अतिवृष्टीमुळे झाल्याचा प्राथमिक अंदाज असून ऑगस्टपर्यंत जे नुकसान झाले होते त्यासाठी राज्य सरकारने दोन हजार दोनशे पंधरा कोटी रुपये वितरित करणे सुरू केले आहे. ज्या ज्या प्रकारचे नुकसान झाले आहे त्याबाबत सामूहिक धोरण तयार करू आणि पुढच्या आठवड्यात मदतीची घोषणा करू. ही सर्व मदत शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी त्यांच्या खात्यात मिळावी असा महाराष्ट्र सरकारचा प्रयत्न आहे, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. शक्ती प्रदर्शन नव्हे, शेतकऱ्यांची सेवा हाच दसरा मेळावा, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं प्रतिपादन. शिवसेनेचा परंपरागत दसरा मेळावा यावर्षी होणार असला तरी विदर्भ, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रातील पूरस्थिती लक्षात घेता त्या त्या भागातील शिवसैनिक मुंबईत न येता शेतकऱ्यांच्या मदतीसाठी सरसावे, अशी सूचना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज पत्रकार परिषदेत दिली. बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड यांची संवेदनशीलता, स्वतःच्या मालकीचे दोन प्लॉट विकून पंचवीस लाख रुपये मुख्यमंत्री सहायता निधीला अर्पण. आमदारकीसाठी महिन्याचा मिळणारा पगार तर दिलाच, पण अतिवृष्टी व महापुरामुळे शेतकऱ्यावर आलेले संकट एवढे मोठे आहे की स्वतःची स्थावर मालमत्ता असलेले दोन भूखंड विकून आलेले पंचवीस लाख रुपये बुलढाण्याचे शिवसेना आमदार संजय भाऊ गायकवाड यांनी मुख्यमंत्री सहायता निधीसाठी दिले आहेत. खामगाव शहराच्या परंपरेनुसार श्री बालाजी संस्थान खामगावद्वारा यंदाही भव्य दसरा मेळाव्याचं आयोजन. खामगाव शहरातील श्री बालाजी संस्थान खामगावच्या वतीने एकशे पंचवीस वर्षापासून दसरा उत्सव खामगाव शहरात साजरा करीत आहे. यावर्षी दोन ऑक्टोबर रोजी दसरा असून त्याकरता दसरा उत्सवाची तयारी संस्थानकडून करण्यात आली आहे. समृद्धी महामार्गावर एक कोटी तेरा लाख रुपयाचा अवैध गुटखा जप्त, तीन आरोपींना अटक. बुलढाणा जिल्ह्यातील अवैध गुटखा संबंधी सर्वात मोठी धाडसी कारवाई आज समृद्धी महामार्गावर करण्यात आलेली असून एक कोटी तेरा लाख रुपयाचा गुटखा जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी तीन आरोपींना अटक करण्यात आली आहे. पोलिसांनी या संदर्भात दिलेल्या माहितीनुसार समृद्धी महामार्गावरून अमरावती येथून मुंबई येथे गुटखा घेऊन जाणाऱ्या दोन ट्रकची गोपनीय माहिती पोलिसांना मिळाली होती.
जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील कारवाई करण्यात आली. मुंबईकडे घेऊन जाणारे दोन ट्रक आज स्थानिक गुन्हा शाखेच्या पथकाने मेहकरजवळील फरदापूर टोलनाक्यावर पकडले. त्यांची तपासणी केली असता दोनशे चौसष्ट पोती गुटखा वाहतूक त्यातून करण्यात येत असल्याचे निष्पन्न झाले. दोन अशोक लेलँड कंपनीच्या ट्रकमधून हा गुटखा मुंबईकडे जात होता. एक कोटी तेरा लाख रुपया किमतीचा गुटखा, तीस लाख रुपये किमतीचे दोन ट्रक असा एकूण एक कोटी त्रेचाळीस लाख रुपयाचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. या प्रकरणी मोहम्मद इरफान, मोहम्मद हफीज, ऐजाज अहमद, अजीज मोहम्मद, अजीम बेग, हाफिज बेग, राहणार सर्व अमरावती अशा तिघांना पोलिसांनी अटक केली असून त्यांच्यावर विविध कलमांखाली गुन्हे दाखल केलेले आहेत.